मंडळी नमस्कार. मराठी भाषेमध्ये आपण जे शब्द वापरत होतो त्यामध्ये कालांतराने बदल केला गेला आहे. असे काही शब्द आपल्याकडे आहेत. तर काही शब्द सांगायचे झाले तर मला एक शब्द आठवतो आहे, तो म्हणजे दिव्यांग किंवा विशेष मुलं. या संदर्भात आपण आधी कुठले शब्द वापरत होतो हे आपल्याला माहिती आहे. किंवा मदतनीस हा शब्द आपण आता वापरतो काम करणाऱ्या बाईसाठी. आधी आपण मोलकरीण म्हणायचो, पण म्हणजे मला असं एक कारण वाटतं की घरातल्या बायका एकमेकींशी बोलताना तू मला काम सांगायला मी काय तुझी मोलकरीण आहे का असं वगैरे म्हणत असल्यामुळे या शब्दाचा दर्जा कमी झाला असं मला वाटतं आणि त्यामुळे आपण मदतनीस हा शब्द स्वीकारला. परंतु कुठेतरी मला असं वाटतं की मदत ही निरपेक्षपणे केली जाते. म्हणजे मला काहीतरी हवं आहे म्हणून मदत करणं हे कधीही चुकीचं आहे आणि मोल घेऊन काम करणं या गोष्टीचा अर्थ लक्षात घेऊन मोलकरीण हा शब्द खरं तर योग्य होता, पण मी म्हणलं तसं त्याचा विपर्यास होत गेला आणि म्हणून तो शब्द आपण बाजूला करून इथे मदतनीस हा शब्द जास्त करून आता वापरला जातो. तर तसंच अजून एक शब्द आपल्याकडे वापरला जातो, पण तो मात्र मला फार चुकीचा वाटतो. म्हणजे अगदी न्यूज चॅनेल्सवरती सुद्धा हा शब्द सर्रास वापरला जातो. आता भिकारी हा जो शब्द आहे तर त्यांच्या भिकाऱ्यांचा उल्लेख हा भिक्षेकरी असा केला जातो. पण भीक मागणं आणि भिक्षा मागणं ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. भीक मागणं याच्यात लाचारी आहे आणि भिक्षा मागणं ही किती उदात्त गोष्ट आहे. मुळात ज्यांनी वैराग्य पत्करलेलं आहे आयुष्यामध्ये ते समाजासाठी जगतात किंवा तसं जगणं अपेक्षित असतं. समर्थांचं वर्णन आहे ना, शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे. आता त्यांना जर समाजासाठी जगायचं आहे तर मग त्यांची उपजीविका कशी होणार आणि मग उपजीविकेसाठी पुन्हा नोकरी व्यवसाय धंदा काही करायचं तर मग सगळा त्यांचा दिवस त्यात जाणार, मग ते समाजाला वेळ कसा देणार आणि मग त्यांच्या गरजाही अत्यंत कमी आहेत. मग त्यासाठी समर्थांनी जो मार्ग अवलंबला तो होता भिक्षेचा मार्ग. आणि समर्थच नाही तर अगदी दत्तगुरू त्यांच्याही काखेत झोळी आपण पाहिली असेल. त्यामुळे भिक्षा मागणं ही काही लाजिरवाणी गोष्ट अजिबातच नाही आहे. लाचारीचा तिथे कुठेही भाग नाही आहे. उलट अत्यंत आदर करावा अशी ती गोष्ट आहे. त्यामुळे मला असं आवर्जून सांगावंसं वाटतं की भिकाऱ्यांना भिक्षेकरी म्हणू नये किंवा भिकेला भिक्षा म्हणू नये. भीक वेगळी, भिक्षा वेगळी. तुम्हाला शब्दच जर द्यायचा तर दुसरा कुठला तरी पर्यायी शब्द शोधा किंवा नवीन निर्माण करा, पण भीक म्हणजे भिक्षा नव्हे हे मला आवर्जून सांगायचं आहे. आणि भिक्षा ही फक्त म्हणजे जरी उपजीविका करण्यासाठी दुसरा मार्ग नको म्हणून भिक्षा असं जरी असलं तरी फक्त पोट भरण्यासाठी भिक्षा असं नाही आहे बरं का. म्हणजे समर्थांनी तिथे पण अनेक अटी घातलेल्या आहेत. म्हणजे भिक्षा मागताना वार लावायचं नाही आहे, ते फार सोयीचं होऊन जाईल ना, नाही तर की वार लावून जेवायचं म्हणजे मग काही चिंताच मिटली सगळी. किंवा एकाच म्हणजे हां ही माझी 5 घरं, इथे मी रोज जाणार आणि भिक्षा मागणार आणि ते देतात असंही नाही. नाहीतर तुमच्या नवीन ओळखी कशा होणार? तुमचा जनसंपर्क वाढायला हवा, लोकांच्या अडचणी समजून घ्यायला हव्यात, त्यांचं प्रबोधन करायला हवं. आणि म्हणजे त्यांचंही प्रबोधन करायचं आहे आणि आपल्यालाही प्रत्यक्ष अनुभवातनंही शिक्षण घ्यायचं आहे, असा दोन्ही त्यामागे हेतू आहेत, दुहेरी उद्देश आहे. केवढा मोठा व्यापक उद्देश आहे की फक्त ग्रंथपठण करून शिक्षण होत नसतं, तुम्हाला त्यासाठी समाजात मिसळावं लागतं. समाजाची काय मानसिकता आहे, तिथली काय स्थिती आहे, काय मत आहेत, काय विचार आहेत, काय भावना आहेत, कशी नाती आहेत, कसे नातेसंबंध आहेत, हे सगळं करणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे पुढच्या पुढच्या 5 घरांमध्ये जाणं हे अपेक्षित आहे. आणि जी भिक्षा मिळेल त्यामध्ये समाधानी राहायचं आहे की मग काल हे मिळालं होतं, त्यांनी तर ते दिलं होतं, मग तुम्ही एवढंच कसं दिलं, मग हे नाही आहे का, हे दिले तर याच्यावर तूप नाही आहे का, असं नाही. जे मिळेल त्यामध्ये समाधानी राहायचं आहे, हे पण महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण बघतो ते भिकारी कधीही म्हणजे तुम्ही कितीही द्या समाधानी असतात असं नाही. सगळेच भिकारी वाईट असतात असं नाही, काहींचा अगदी नाईलाज असेल, पण मुळात भीक मागणं ही काही आदराची गोष्ट नाही आहे. म्हणजे सर्वसाधारण जास्त प्रमाणात जो अनुभव येतो भिकाऱ्यांबद्दल तो मी सांगते. तर भिक्षेकरी जे असतात खरे म्हणजे भिक्षा या गोष्टीशी अत्यंत निष्ठा ठेवतात, त्यांचं वर्तन हे असं असतं की त्यांना मोह नसतो की हे एवढं हेच का दिलं, एवढंच का दिलं, अजून का नाही दिलं, ते का नाही दिलं, मग त्यांनी तर हे दिलं, मग तुम्ही असं दिलं, असं नाही. जे मिळेल ते आनंदाने घ्यायचं आणि प्रेमाने बोलायचं. मगाशी म्हणलं तसं त्यातनं प्रबोधन व्हावं, विचारपूस व्हावी, काही दिलासा देणारे शब्द बोलावेत. म्हणजे फक्त घ्यायचं नाही आहे. भिक्षेकरी जे घेतो त्याच्याही बदल्यात खूप काही देतो. म्हणजे एरवी तर तो समाजासाठीच जगतो, जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती, तसं आहे ते. पण जी भिक्षा मिळते, ज्यांच्याकडून मिळते, त्यांनासुद्धा खूप काही देऊन जातो हा भिक्षेकरी. तर हा आहे भिक्षेचा महिमा. आणि तो दासबोधात भिक्षा निरूपण या नावाने एक समास आहे समर्थांचा, तो वाचण्यासारखा आहे. 14वं दशक, दुसरा समास, तर तो जरूर वाचा. त्यामध्ये हे सगळं निरूपण आपल्याला पाहायला मिळेल. आणि आपल्याला लक्षात येईल की भीक आणि भिक्षा याच्यात खरोखर खूप फरक आहे. त्यामुळे भीक या शब्दाला भिक्षा हा पर्यायी शब्द होऊ शकत नाही. भिकारी या व्यक्तीला भिक्षेकरी हा पर्यायी शब्द अजिबातच होऊ शकत नाही. ते अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे पर्यायी शब्द हवा असेल तर दुसरा निर्माण करा, पण भिक्षेकरी किंवा भिक्षा मागणं ही अत्यंत समाजाच्या दृष्टीनेही कल्याणकारी गोष्ट आहे, आदरणीय अशी गोष्ट आहे. ती व्यक्ती जी खरोखर निष्ठावान आहे ती आदरास पात्र आहे, हे आपण लक्षात घ्यायला हवं. आणि जय जय रघुवीर समर्थ.